नमस्कार. तोच तो दिवस बारामती तालुक्यात निंबूत या गावी रंजितसर निंबाळकर यांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली. ही बातमी महाराष्ट्रभर पसरली आणि बैलगाडा प्रेमी, चालक, मालक, शौकीन हे सर्वच अस्वस्थ झाले आणि एकच खळबळ उडाली. परंतु मित्रांनो, रंजितसर निंबाळकर यांची हत्या का करण्यात आली, यामागे काय कारण आहे की रंजितसर निंबाळकर यांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली? प्रकरणाची न्यायालयीन चौकशीचे काम चालूच आहे आणि शेवटला कोर्ट निकाल देणारच आहे आणि सर्वांना समजणारच आहे की यामध्ये गौतम भैया काकडे यांनी रंजितसर निंबाळकर यांची हत्या का केली याचे कारण उघड होणारच आहे. परंतु या अगोदर गौतम काकडे याचे रंजितसर निंबाळकर हे दुश्मन होते का? तर सध्या तरी आपणा सर्वांस हेच समजते की नाही, रंजितसर निंबाळकर हे गौतम काकडे याचे दुश्मन नव्हतेच, कारण गौतम काकडे याच्याकडूनच सर्जाची रंजितसर निंबाळकर यांनी खरेदी केलेली होती आणि बऱ्याचशा मैदानावर रंजितसर निंबाळकर यांनी गौतम भैयाचे कौतुकसुद्धा केले होते, अभिनंदन केले होते. बऱ्याचशा मुलाखतीमध्ये रंजितसर निंबाळकर यांनी गौतम भैयाचे धन्यवादसुद्धा केलेले होते. परंतु गौतम काकडे आणि रंजितसर निंबाळकर यांच्यामध्ये गोळीबारीचा प्रकार हा घडला तरी कसा, हा एक प्रश्न आहे. मित्रांनो, हा चॅनल पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांना मी सांगत आहे की आपल्यासुद्धा मनात याविषयक एक प्रश्न असणार आणि तो प्रश्न मी आपणास येथे सांगत आहे. गौतम भैया काकडे आणि रंजितसर निंबाळकर यांमध्ये सुंदर बैलाचा व्यवहार झाला आणि या व्यवहारा अगोदर सुंदर बैलाचा व्यवहार होत होता तो म्हणजे नाशिकच्या एका हॉटेल व्यावसायिकातर्फे. तो व्यवहार होणार होता नव्वद लाखाचा आणि नव्वद लाखाचा हा व्यवहार रंजितसर निंबाळकर यांनी टाळून गौतम भैया काकडे यांना सदोतीस लाखांनाच सुंदरला द्यायचा निर्णय का घेतला, की याचा अर्थ असा सुद्धा एक निघू शकतो की गौतम भैया काकडे याने रंजितसर निंबाळकर यांना या व्यवहाराविषयक या अगोदर दबावात आणले असेल, असे एक मला वाटते. आपणास काय वाटते की ही एक गोष्ट खरी होऊ शकते?
मित्रांनो, त्यावेळेला रंजितसर निंबाळकर यांनी सांगितले, म्हणजेच हॉटेल व्यावसायिकाला देण्याच्या वेळेला नव्वद लाखाला ज्या वेळेला सुंदरची किंमत झाली होती त्यावेळेला रंजितसर निंबाळकर यांनी सांगितले होते की आमचे घरचे कुटुंब आहेत ते सुंदरला देण्यास तयार नाहीत, असे रंजितसर निंबाळकर यांनी त्यावेळेला सांगितले होते आणि हा नव्वद लाखाचा व्यवहार तेथे त्यांनी कॅन्सल केला होता. तर हा नव्वद लाखाचा व्यवहार त्यांनी कॅन्सल करून हा आणि सदोतीस लाखाला या काकडेला देण्याचे ठरवले. याचा अर्थ असा होऊ शकतो की त्यावेळेला सुद्धा काकडे यांनी रंजितसर निंबाळकर यांच्यावर दबाव आणलेला असावा, परंतु रंजितसर निंबाळकर यांनी कोणाला सांगितले नसेल असे एक मला वाटते. अर्थ, जर तुमच्याकडे शंभर रुपयाची वस्तू आहे आणि तिची दीडशे रुपये इतकी किंमत झालेली आहे आणि त्याच वस्तूची किंमत मी पन्नास रुपयामध्ये मागत आहे, तर मला देऊ शकता का तुम्ही? देऊ शकत नाही. याचा अर्थ असा आहे की मी आपल्यावर दबाव आणून ही वस्तू घेण्याच्या प्रयत्नामध्ये आहे. तर मित्रांनो, या प्रकरणामध्ये गौतम काकडे हे रंजितसर निंबाळकर यांचे कितीही जीवाभावाचे असले तरी ते नव्वद लाखाचा बैल सदोतीस लाखाला देऊ शकत नाही. यामागे काकडे यांनी नक्कीच रंजितसर निंबाळकर यांच्यावर पहिल्यापासून गुपितपणे दबाव आणला असेल असेच वाटत आहे. नंतर हा सुंदर बैल, तर या सुंदर बैल म्हणजेच मुळात हा बैल आहे माळशिरसचे खमा वाघमोडे यांचा. तर खमा वाघमोडे यांचा हा बैल, तर हा बैल रंजितसर निंबाळकर यांनी एकवीस लाखाला घेतला आणि या व्यवहारामध्ये रंजितसर निंबाळकर यांना मदत केली ती दैवत गोवेकर आणि समीर भैया यांनी. यांच्या मदतीने हा सुंदर बैल एकवीस लाखाला रंजितसर निंबाळकर यांनी घेतलेला आहे. हा सुंदर बैल आहे. या सुंदर बैलावरूनच हा सर्व काही प्रकार घडलेला आहे आणि हा सुंदर बैल सध्या कोर्टाच्या ताब्यातच आहे असेच म्हणावे लागेल. कोर्टाच्या ताब्यात आहे, कारण त्या दिवशी ज्या वेळेला हा प्रकार घडला त्यावेळेला पोलिसांनी सुद्धा माहिती दिलेली होती की सुंदर बैलासाठी पोलीस बंदोबस्त असणार आहे आणि या बैलाची सर्व व्यवस्था ही पोलिसांकडे आहे आणि सुंदर बैल हा सध्या जरी गौतम काकडे याच्या गोठ्याकडे असला तरीसुद्धा कोर्टाची जबाबदारी ही सुंदर बैलाची सांभाळ करण्याची आहे, तशी त्यांनी सांगितलेले सुद्धा आहे. मित्रांनो, आपणा सर्वांस हे पण वाटत असेल की सुंदर बैल हा नक्कीच अंकिता निंबाळकर यांना मिळणार का? तर याविषयी विचार केला तर आपल्यासमोर ही बाब लक्षात येते की सुंदर बैल हा माळशिरसचे खमा वाघमोडे यांच्याकडून घेतलेला होता. त्याच वेळेला रंजितसर निंबाळकर यांनी स्टॅम्प पेपरवर माळशिरसचे खमा वाघमोडे यांची सही घेतलेली आहे आणि अजूनपर्यंत हाच स्टॅम्प पेपर सुंदर विषयक आहे. गौतम भैया काकडे याच्या स्टॅम्प पेपरवर रंजितसर निंबाळकर यांची सही नाही. याचा अर्थ हा बैल अजूनपर्यंत रंजितसर निंबाळकर यांच्याच मालकी हक्काचा आहे. या बैलाचा ताबा कोर्टाने जरी घेतलेला असला तरी हा ताबा तात्पुरत्या स्वरूपाचा आहे. मूळ कागदपत्रे ही रंजितसर निंबाळकर यांच्याकडे या बैलाविषयकची आहेत. तर काकडे याचा हा बैल अजिबात होऊ शकत नाही, कारण यामागे बरीचशी तथ्ये आहेत, ती सर्व गुपित आहेत आणि धोकेबाज करून, फसवणूक करून काकडे यांनी रंजितसर निंबाळकर यांच्याकडून हा बैल घेण्याचे निश्चित केले होते, परंतु हा त्याचा प्लॅन फसलेला आहे. धन्यवाद.